Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
Umred शहरातून एक खळबळजनक घटना समोर येत आहे. ग्रामसेवकाचं काळं तोंड, 9 वर्षाच्या मुलीवर केला अत्याचाराचा प्रयत्न, पीडितेस जीवे मारण्याची धमकी देत गप्प बसवण्याचा प्रयत्न. उमरेड शहरातील घटाडी रोड परिसरात 9 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शेजाऱ्याने अश्लील चाळे केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. पीडित मुलीने आईला सांगितल्यावर उघडकीस आलेल्या या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी उमरेड पोलिसांनी ग्रामसेवक भरत चव्हाण, वय 42 वर्षे, याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले असून त्याला अटक करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की 19 मे रोजी रात्री 8:30 वाजता पीडित मुलगी घरी परतल्यावर तिने आईला रडत रडत सांगितले की ती घराबाहेर झाडाखाली इतर मुलांसोबत खेळत असताना शेजारी राहणारे काका अचानक आले. त्यांनी तिच्या शरीराच्या पार्श्वभागाला तथा छातीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. इतकंच नव्हे तर हे कुणाला सांगितलंस तर तुला मारून टाकीन अशी धमकीही दिली. आईने मुलीच्या सांगण्यावरून उमरेड पोलीस स्टेशनमध्ये तोंडी तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी भरत चव्हाण याच्या विरुद्ध भारतीय दंड विधान कलम 74, 75(1) तसेच पोक्सो कायद्याच्या कलम 10 व 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन व पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री कुलकर्णी करत आहेत. आरोपीस 21 मे रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर त्याची तुरुंगात रवानगी केली असल्याची माहिती उमरेड पोलिसांनी दिली. Vidarbha आवाज न्यूजसाठी सतीश तुळसकर, उमरेड. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha आवाज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
काल एका ग्रामसेवकाकडनं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे उमरेड पोलीस स्टेशन अंतर्गत.
हो.
तर त्या प्रकरणाबद्दल आपण काय सांगाल?
ही घटना दिनांक 19/5/2025 संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यानची आहे. जी फिर्यादी आहे राजश्री शंकर सोलंगी, वय 36 वर्ष, राहणार घटाडी रोड, भाईजी नगर, यांनी त्यांच्या मुलीला त्यांच्या घराशेजारी राहणारा इसम नामे भारत मधुकर चव्हाण, वय 42 वर्ष, हा सध्या ग्रामसेवक पदावर कार्यरत आहे. तो भिवापूर तहसीलमध्ये भिवी महालगाव या गावी ग्रामसेवक म्हणून आहे. तर त्यांनी अशी तक्रार दिली 20 तारखेला पोलीस स्टेशनला येऊन की त्यांची मुलगी 9 वर्षाची आहे आणि ती काही मुलांसोबत त्यांच्या घरासमोर असलेल्या चिंचेच्या झाडाखाली खेळत होती. तर हा नमूद इसम तिथे आला आणि सदर मुलीला त्याने हात वगैरे लावला, छेडखानी केली. म्हणून त्यांनी 20/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली. त्या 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 दरम्यान आपण तपास पोलीस स्टेशनला BNS 74 75(1) सह पोक्सो 10-12 अन्वये सदर इसमावरती गुन्हा नोंद केलेला आहे. सदर इसमास त्याच दिवशी तात्काळ अटक करून सध्या 21 तारखेला त्याला माननीय सत्र न्यायालय येथे पेश करण्यात आले आणि सध्या तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
तो जो आरोपी आहे आणि ती जी पीडित अल्पवयीन मुलगी आहे, त्यांच्यात काही नातं होतं रक्ताचं की?
नाही, पीडिता आणि आरोपी हे एकाच परिसरात राहतात. त्याचा नेहमी येणं जाणं असल्यामुळे सदरची मुलगी त्याला काका म्हणत होती. तसं त्यांचा रिलेशन काही नाहीये.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.